जय श्रीकृष्ण. काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. त्या बाळकृष्णाची, योगेश्वराची आपल्यावर सदैव कृपा राहो अशी प्रार्थना करून आजच्या कवितेला सुरुवात करूया. ही कविता आहे छोटा अभंग प्रकारातील अभंग, बाळकृष्ण आवडे बहु. गोकुळात कृष्णाने एक 8-10 वर्षापर्यंत त्याचं तिथे वास्तव्य होतं. त्या वास्तव्यात जे जे काही लीला केल्या, जे जे काही खेळ केले, तेच आपल्या सर्वांना गोष्टीतून माहीतच आहेत. तेच या अभंगात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता अभंग ऐकूया. बाळकृष्ण आवडे बहु. जन्म तुरुंगात पसार क्षणात, जन्म तुरुंगात पसार क्षणात, वाडे गोकुळात आनंदाने. गोपिकांच्या खोड्या दूध लोणी चोरी, गोपिकांच्या खोड्या दूध लोणी चोरी, करुणा मुरारी त्यात नसे. कुठल्याच चोरीत तो नाही. गोपिकांच्या खोड्या दूध लोणी चोरी, करुणा मुरारी त्यात नसे. जमवणे रोज बालसवंगडी, जमवणे रोज बालसवंगडी, गोकुळात खोडी रोज चाले. वसन पळवी कधी माट फोडे, वसन पळवी कधी माट फोडे, कधी वेण्या ओढे अवचित. कुणी करे चाडी, कुणी करे चाडी, यशोदा माईस, विचारत त्यास अजाणतो, विचारत त्यास अजाणतो. मनमोहक तो नटखट भारी, मनमोहक तो नटखट भारी, वाजवी बासुरी दैवी जणू. वाजता बासुरी होती सारे धुंद, वाजता बासुरी होती सारे धुंद, तयांचा आनंद तो गोविंद, तयांचा आनंद तो गोविंद. देवाचा नैवेद्य चोरुनी भक्षिला, देवाचा नैवेद्य चोरुनी भक्षिला, बांधून ठेवला यशोदेने. दाविले ब्रह्मांड उघडून मुख, दाविले ब्रह्मांड उघडून मुख, यशोदा अवाक लल्ला पुढे, यशोदा अवाक लल्ला पुढे. गोवर्धन घेई करंगुळीवरी, गोवर्धन घेई करंगुळीवरी, ऐसा मनोहर शक्तिवान. पुतना मारिली कालिया दंडिले, पुतना मारिली कालिया दंडिले, चमत्कार केली ऐशे बहु. गोकुळ सोडून मथुरेस गेला, गोकुळ सोडून मथुरेस गेला, कंस ठार केला दुष्ट एक. त्याच्या बाललीला लोकप्रिय खूप, त्याच्या बाललीला लोकप्रिय खूप.
आवडे ते रूप सर्व लोका, आपुल्या तान्यात म्हणून पाहती, आपुल्या तान्यात म्हणून पाहती आज लोक किती बाळकृष्ण, आपुल्या तान्यात म्हणून पाहती आज लोक किती बाळकृष्ण. तर असा कान्हा नटखट हा अभंग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि कृष्णाच्या ह्या चॅनलवर आपल्या 7-8 आणखी कविता आहेत, त्याची लिंक तुम्हाला तिथे कृष्णाचीच लिंक सापडेल, त्याच्यात सगळ्या कविता दिसतीलच. तसेच ह्या चॅनलवर जवळ 360-65 कविता आहेत, वेगवेगळ्या विषयावरच्या आहेत, उपक्रम आहेत. ज्या ज्या कविता आवडतील तुम्ही त्या ऐका, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि कोणाचं सबस्क्राईब करायचं राहिलं असेल चॅनल सबस्क्राईब तर नक्की करा. आता परत भेटू एक नवीन कविता घेऊन. जय श्रीकृष्ण.